हा तुमचा जो साकव आहे तो किती वर्षापासून आहे आणि काय सध्या परिस्थिती आहे साकवाची आणि किती लोक येथून ये जा करत असतात?
हा साकव जिल्हा परिषदेने अंदाजे पस्तीस एक वर्षापूर्वी बांधकाम केलेलं आहे आणि त्यावरून ये जा चालू आहे. साकव बरेच वर्ष चांगला होता. गेली तीन वर्ष या साकवाची दुरुस्ती करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी वारंवार पाठपुरावा केलेला आहे, परंतु शासनानं त्याकडे लक्ष दिला नाही. त्यानंतर आमच्या नाग मी म- नागेश्वर उत्कर्ष मंडळाचा कार्याध्यक्ष आहे. आम्ही मंडळातल्या काही सदस्यांनी एक अ, व- वर्गणी अ, जमा करून या साकवाची तीन वर्षापूर्वी तात्पुरती दुरुस्ती केली होती किरकोळ. त्या त्यामुळं गेली तीन वर्ष त्यावरून मुलं ये जा करीत आहेत. परंतु आता तुम्ही परिस्थिती पाहिली असता त्याचे गर्डर दोन्ही बाजूचे तुटलेले आहेत. फक्त जे गे- गेल्या मागच्या वेळी मधी सपोर्ट दिले आहेत त्याच्यावर तो साकव अवलंबून आहे. त्यामुळं मोठा पूर आल्यानंतर केव्हाही या साकवाला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे आणि तसेच मुलांना मुलांचीही दुर्घटित अघटित घटना घडू नये यासाठी शासनानं अं, ता- ताबडतोब अं, दुरुस्ती करावी अशी आमची मागणी आहे.
नाव कसं?
अ, मंगेश भगवान सावंत, कार्याध्यक्ष, नागवे उत्कर्ष मंडळ, मुंबई.